माचणूरचा प्रतीक शिवशरण या बालकाचा नरबळी गुप्तधनाची प्राप्ती आणि कुटुंबाच्या रोगमुक्तीसाठी झाल्याचं निष्पन्न झालं. याबाबत अधिक माहिती पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी दिली.
माचणूर गावात महाकाली मंदिर असून तिथं रेड्याचं मुंडकं धडापासून अलग करून मुंडक्याच्या तोंडात रेड्याचा एक पाय देऊन रात्रभर मुंडक्यावर दिवाबत्ती लावण्याची पद्धत असून हे सर्व भाविकांच्या वतीनं भारत शिवशरण हाच करत होता. हेही प्रतीक शिवशरण नरबळी प्रकरणाच्या तपासात पोलिसांनी स्पष्ट केलंय. दरम्यान शुक्रवारी खुनाचा प्रकार हा नरबळीचाच असल्याच्या निष्कर्षापर्यंत पोहोचल्यानंतर आणि त्याला जबाबदार नानासाहेब पिराजी डोके असल्याचं मंगळवेढा पोलिसांच्या लक्षात आलं. शुक्रवारी दुपारी सव्वा चार वाजता नानासाहेब याला अटक करण्यात आली. त्याला पंढरपूरच्या सत्र न्यायालयात उभं केलं असता पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली. यात सरकारतर्फे ॲडव्होकेट सारंग वांगीकर, मूळ फिर्यादीतर्फे advocate Kirtipal Sarvagod, advocate S N Zirpe, advocate Omkar Burkul यांनी काम पाहिलं. प्रतीक मधुकर शिवशरण वय नऊ वर्षे हा मुलगा त्याच्या घरापासून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी अचानक गायब झाला होता. नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला, परंतु शोध लागत नव्हता. पाच दिवसानंतर त्याचा मृतदेह माचणूरमधील सिद्धेश्वर मंदिर परिसरातील मोकळ्या शेतात छिन्न विच्छिन्न अवस्थेत मिळून आला होता. याबाबत मंगळवेढा पोलीस ठाण्यात प्रथम अपहरण नंतर खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. मृत प्रतीकचा गळा चिरलेला, डावा पाय तोडलेला, घटनास्थळी हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस, शाळकरी मुलीचा ड्रेस सापडला होता. यावरून हा प्रकार अंधश्रद्धेतून झाला असावा असा संशय व्यक्त करण्यात येत होता. संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. पोलीस यंत्रणेवर दबाव वाढला होता. पोलीस अधीक्षक मनोज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मिलिंद मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी दिलीप जगदाळे यांनी या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक गिरी गोसावी, अरुण सावंत यांच्यासह महिला पोलीस अधिकारी प्रीती जाधव, मीना जरे यांची तपास पथकं तयार केली होती. तपासामध्ये या गुन्ह्यातील संशयित म्हणून एका सतरा वर्षीय मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. खून त्यानंच केल्याचं प्राथमिक तपासात आढळून आल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं होतं. मौजे माचणूर येथील आर्वीकर महाराज मठासमोरील मोकळ्या शेतात भारत शिवशरण यानं वेताळ बाबा देवाचा दगड उभा करून त्याला पांढरा रंग दिला आहे.
याशिवाय दसऱ्याच्या दिवशी वेताळ देवाच्या समोर दिवा लावून तो रात्री बसायचा. घटनास्थळाजवळ असलेल्या महालक्ष्मी मंदिरासमोर संकेश्वराचं झाड अर्धवट तोडून जाळण्याचा त्यानं प्रयत्न केला होता. तेथील स्वच्छता आणि दररोज पूजाही भारतच करत होता. यासंबंधी प्रत्यक्ष पाहणारे साक्षीदार पोलिसांना मिळून आले. हा मुलगा आणि त्याचा भाऊ या दोघांना भारत दगडू शिवशरण हा प्रतीकला मारणार असल्याची कल्पना असल्यानं त्यानं आपला मोबाईल बंद करून ठेवल्याचं निदर्शनास आलं. याशिवाय भारतच्या घराची झडती घेतल्यानंतर प्राणघातक हत्यारं सापडली. यासह अनेक पुष्टी देणाऱ्या घटना तपासात समोर आल्यामुळं भारतला पोलिसांनी अटक केली.
माचनूर मंगळवेढा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाव या ठिकाणी प्रतीक शिवशरण या नऊ वर्षाचा बालकाचं अपहरण करून त्याचा खून केला असल्याबद्दलचा गुन्हा हा ऑक्टोबर महिन्यामध्ये दाखल झाला करण्यात आला होता. तपासामध्ये सुरुवातीला एका आरोपीस अटक करण्यात आली होती, पुन्हा दुसऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आणि आता तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. हा तिसरा आरोपी अटक केल्यानंतर गुन्ह्याचं स्वरूप जे होतं ते आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. या गुन्ह्यात महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्टा प्रथा व जादूटोणा या संदर्भातील जो कायदा पारित करण्यात आलेला आहे त्यास अनुसरून हा नरबळीचा प्रकार असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे. यातील आरोपींनी स्वतःच्या आरोग्यासाठी आणि संपत्ती प्राप्तीसाठी हा नरबळी करून आणल्याचा आणि केल्याचा तपासामध्ये स्पष्ट झालेला आहे. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून तपास पुढे मंगळवेढा पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जगदाळे हे करत आहेत. गेल्या तीन महिन्यापासून D Y S P, L C B आणि जिल्ह्यातील विविध अधिकाऱ्यांची team additional S P Mohite यांच्या आधिपत्याखाली तपास करत होती आणि या सर्व टीमनी या गुन्ह्यासंदर्भातील जास्तीत जास्त पुरावे असे उपयुक्त असे पुरावे असे प्राप्त करून हा गुन्ह्याची उकल केलेली आहे.